हातकणंगले तालुक्यातील जिल्हा परिषद शाळांची स्थिती चिंताजनक आहे. शाळांमध्ये विद्यार्थ्यांची संख्या कमी होत असून यामुळे सरकारी शाळांचं अस्तित्व धोक्यात आलं असून ती वाचवण्यासाठी सरकारी शाळेतील शिक्षक स्वतःचे पैसे खर्च करून विद्यार्थी पटसंख्या वाढवण्यात गुंतले असल्याचं चित्र दिसत आहे. परिणामी खाजगी शाळांचं प्रस्थ वाढत असून ग्रामीण भागातील राजकारण करत असताना सरकारी योजना, सरकारचं काम यावर बोलणारे लोकप्रतिनिधी स्वतःच्या खाजगी शाळा काढून सरकारी शाळा बंद पाडण्याचा प्रयत्न करतायत. याकडे मात्र सर्वसामान्य जनतेचं दुर्लक्षच आहे. परिणामी हातकणंगले तालुक्यात राजकारणात अग्रेसर असणाऱ्या सर्वच गटातील काही महत्त्वपूर्ण लोकप्रतिनिधी स्वतःच्या खाजगी शिक्षण संस्था असल्याकारणानं त्या वाढवण्यासाठी सर्वच राजकारणातील नेते मंडळी अग्रेसर असल्याचं चित्र दिसत आहे. परिणामी समाजकारण व राजकारण करताना सरकारी शाळा जगल्या पाहिजेत म्हणणारेच स्वतःच्या खाजगी शाळा चालवण्यात व्यस्त असल्याचं चित्र दिसतंय. सर्वच खाजगी शाळांना राजकारणातील मान्यवर व्यक्तींचं पाठबळ असल्यानं सरकारी यंत्रणा सुद्धा सध्या खाजगी शाळांच्या वाढीकडे लक्ष देत असून राजकीय दबावामुळे त्यांचे सरकारी शाळांकडे दुर्लक्ष झालंय. कोल्हापूर जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळांमध्ये 20 पेक्षा कमी विद्यार्थ्यांची पटसंख्या असलेल्या शाळांची संख्या वाढत आहे. या शाळांमध्ये विद्यार्थ्यांची संख्या कमी झाल्यामुळे शाळांचं अस्तित्व धोक्यात आलं आहे. इंग्रजी माध्यमाच्या शाळांचा प्रभाव वाढल्यामुळं पालकांचा कल त्या शाळांकडे वळला आहे, ज्यामुळे जिल्हा परिषद शाळांमध्ये विद्यार्थ्यांची संख्या घटली आहे. हातकणंगले तालुक्यात अनेक सरकारी शाळांमध्ये सध्या 2 ते 3 हजार पगारावर खाजगी शिक्षकांची नेमणूक करण्यात आली असून अनेक शाळांमध्ये हे खाजगी शिक्षक सध्या वर्ग घेत असल्याचं चित्र दिसत असून शिक्षकांची असणारी कमी संख्या व काही शाळात शिक्षक असून सुद्धा असणारी त्यांच्या शाळातील अनुपस्थिती यामुळं या पटसंख्येवर मोठ्या प्रमाणात घट होताना दिसते. हातकणंगले तालुक्यातील काही शाळांच्या इमारती जीर्ण झाल्यात. उदाहरणार्थ 5 तिकटी परिसरातील शाळेच्या मुख्य रस्त्यावर पावसाचं पाणी साचून तळ्याचं स्वरूप प्राप्त होतं. विद्यार्थ्यांना आणि पालकांना चिखलात माखून शाळेत प्रवेश करावा लागतो. रस्त्याच्या कडेला असलेल्या घाणीमुळे दुर्गंधी पसरते. शाळेच्या सुरक्षेसाठी मजबूत तटरक्षक भिंती, CCTV कॅमेरे, पिण्याच्या पाण्यासाठी फिल्टर, हँडवॉश स्टेशन, वीज पुरवठा, स्वच्छतागृहाची साफसफाई, विद्यार्थ्यांना बसण्यासाठी बेंचेस आणि खेळ सामग्रीची गरज आहे. शाळांची स्थिती सुधारण्यासाठी प्रशासनानं त्वरित उपाययोजना करणं आवश्यक आहे. शाळांच्या इमारतींची दुरुस्ती, पिण्याच्या पाण्याची सुविधा, स्वच्छतागृहाची साफसफाई आणि विद्यार्थ्यांसाठी आवश्यक सुविधा पुरवणं आवश्यक आहे. तसेच विद्यार्थ्यांची संख्या वाढवण्यासाठी शाळांनी विविध उपक्रम राबवणं आवश्यक आहे. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून विनोद शिंगे.